नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या YouTubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर काल इथं आपण आपल्या क्लासचा पहिला दिवस चा व्हिडिओ बघितला. तर त्याच्यामध्ये आपण बेसिक जे आरीवर्क मटेरियल लागतं त्याची काही माहिती आपण घेतलेली होती. आता पण तुम्ही इथं बघू शकता, मी काही मोजक्या ज्या बेसिक गोष्टी आपल्याला आरीवर्कसाठी सुरुवातीला लागतात तिथं तर तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसत असतील. तर सुरुवातीला आपण बघू शकता इथं ज्या काही गोष्टी आहेत महत्त्वाच्या, त्या गोष्टींची आपण थोडीशी एकदम पटकन अशी माहिती घेणार आहोत. काल आपण बघितलेलंच आहे पहिल्या व्हिडिओमध्ये, पण जर का माझ्या काही ताई नवीन हा व्हिडिओ जर बघत असतील तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मी ह्या ज्या गोष्टी आपण मटेरियल घेतलेलं आहे त्यांची थोडीशी अशी माहिती करून देणार आहे. इथं आपण हे स्टँड घेतलेले आहे, रिंग घेतलेली आहे. जर काय म्हणजे काही ताईंना काही प्रश्न वगैरे पडले असतील तर त्यांनी मला नक्की विचारावे. हे सगळं मटेरियल जे आहे कुठं मिळतं तर त्याच्याबद्दल पण तुम्हाला माहिती देणार आहे मी. आणि जर का तुम्ही online घ्यायचं म्हणत असाल तर online जर थोडंसं हे स्टार्ट आहे करा. आता इथे बघाल तुम्ही, आपण सुरुवातीला सगळ्यात बेसिक जी करतो ती चेन स्टिच असते. त्यासाठी आपण ही जी निडल आहे ज्याचं पुढचं तोंड असतं ते एकदम छोटंसं आणि जाड असतं, तर त्याला जाड बघ अशा प्रकारची जी निडल आहे, दोन तारी निडल असं म्हणतात त्याला, तर त्या निडलचा वापर आपण चेन स्टिचसाठी करतो. ह्या जो थ्रेड आहे हा जरीचा थ्रेड आहे आणि ह्याच्यापासूनच आपण चेन स्टिच करतो. आता हा जो आहे हा सिल्क थ्रेड होता आता, तर तो आपण फ्लॉवर वगैरे करण्यासाठी यूज करतो. तर तुम्हाला कुठलं मटेरियल चांगल्या क्वालिटीचं पाहिजे असेल, हे जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही जे आपण शुगर बीड्स घेतो तर ते महत्त्वाचं आहे, कारण शुगर बीड्स जर चांगल्या क्वालिटीने नसतील तर ते मग आपलं वर्क खराब होऊन जातं. तर त्यासाठी जे शुगर बीड्स आहेत हे ए स्टारचे शुगर बीड्स आहेत, एकदम क्वालिटी छान आहे. ह्या तुम्ही online पण हे परचेस करू शकता किंवा शॉपमध्ये पण तुम्हाला हे मिळून जाईल. आणि तुम्ही एकदम पॅकिंग घेतलं तर ते तुम्हाला परवडेलसुद्धा. आता त्यानंतरनं हे जे आहे, ही जी आहे ही 3 mmची बीड्सची माळ आहे. ही तुम्हाला मी ही घेतली, ही 100 रुपयाला पूर्ण घेतलेत, 2 बंच घेतलेत. तुम्हाला एक बंच हवा असेल तर हा पण तुम्हाला 50 रुपयामध्ये येऊन जाईल. याची क्वालिटी पण बघू शकता तुम्ही, एकदम छान आहे. आपण चोळल्यानंतर त्याचा कलर आपल्या हाताला लागत नाही, चमकी आपल्या हाताला त्याची लागत नाही. म्हणजेच हे जे बीड्स आहेत हे चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्यानंतर दुसरा जो बंच आहे तो आहे एकदम 1 mmचा, 1 mmचे शुगर बीड्स आहेत हे.
हे पण एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत, मॅट फिनिशमध्ये आहेत, जास्त पण गोल्डन नाहीत, तर ते एकदम चांगल्या क्वालिटीचे. आपण काल हे बघितलेले आहेत, हे गहू बीड्स आहेत, काल आपण याची माहिती घेतलेलीच होती. हा टेप आहे, आपण मेजरमेंटला आपल्याला टेप लागतो. त्यानंतर हे जे आहेत हे मोती आहेत, हे एकदम छोटे मोती आहेत. आपण नथ वगैरे बनवायला नथीसाठी शक्यतो आपल्याला मोत्यांची गरज असते. आता हे व्हाईट मोती आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला साईजमध्ये मोती अवेलेबल होतील, कलरमध्ये होतील. हे शुगर बीड्स आहेत, कलर शुगर बीड्स. आपण जे 3D 5D peacock करतो त्यासाठी हे तुम्हाला कलरमध्ये एवढ्या पॅकेटमध्ये मिळून जातील. आता हे जे आहे ते कट बीड्स आहेत, गोल्डन कट बीड्स. तुम्हाला जसं काल सांगितलं, हे मी घेताना हे अर्धा किलो आहेत, अर्धा अडीचशे सॉरी अर्धा 250 ग्रॅम आहेत. हे मला 150 रुपयाला बसले. तुम्ही पूर्ण पॅकेट घेतलं तर तुम्हाला अजून कमी किमतीमध्ये हे मिळून जातील. तर तुम्ही घेताना हे जास्त क्वांटिटीमध्ये घेतलात तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल, कारण कमी ह्याच्यामध्ये तुम्ही थोडं थोडं घेतलं तर मग ते तुम्हाला खूप महाग बसेल. त्यामुळे घेताना तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर ते तुम्हाला कमी पैशामध्ये मिळेल. हे फिक्सिंग स्टोन आहेत, डिझाईन वगैरे करण्यासाठी फिक्स तुम्हाला हे स्टोन वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला मिळून जातील, रेक्टँगल, स्क्वेअर शेपमध्ये, आणखी आपल्याला डॉट शेपमध्ये पण तुम्हाला हे मिळून जातील. तर त्याचं हे कलरमध्ये पण तुम्हाला हे मिळून जातील. तुम्हाला जो कुठला कलर हवा आहे तो. ही स्टोन चेन आहे, आपण जे बॉर्डर करतो, डिझाईन वगैरे करतो, त्याच्यामध्ये ही स्टोन चेन यूज केली जाते. आता ही जी आहे जरदोशी आहे, ही माझ्याकडं वेगवेगळ्या कलरच्या जरदोशी असतात. तर माझ्याकडं ही एक ही आहे आणि त्याच्यामध्ये पण भरपूर प्रकारचे असतात चमकीचे. आता वेगवेगळ्या प्रकारच्या पण जरदोशी निघाल्यात. तर ही एक वेगळी जरदोशी आहे. हिचं आपण ज्यावेळेस स्टिचिंग करतो, डिझाईन करतो, त्यावेळेस त्याला एक वेगळा लुक येतो. तर तुम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे त्या त्या कलरमध्ये तुम्ही घेऊ शकता. तसंच हे दोन प्रकारचे फॅब्रिक ग्लू आहेत. तो आहे जे B7000 जो आहे ग्लू, तो आपण जे फिक्सिंग स्टोन असतो त्याच्यासाठी तो ग्लू वापरतात. तुम्ही बघू शकाल हे जे फिक्सिंग स्टोन असतात त्याने हे याच ग्लूने एकदम व्यवस्थित बसतात. वर्क करताना काही प्रॉब्लेम होत नाही आणि धुताना पण ते निघून जात नाहीत. आणि हा जो आहे फॅब्रिक ग्लू, हा कॉमन आपण कुठल्याही कुंदन वगैरे चिटकवण्यासाठी किंवा हे स्टोन चेन चिटकवण्यासाठी याचा वापर करू शकतो. त्यानंतर हे जे कटर आहे ते आपण हे जे जरदोशी कट करण्यासाठी त्याचा व्यवस्थित आपण कात्रीने कट केला तर ते काय होतं, त्याचे सगळे तुकडे जे असतात ते सगळीकडे उडतात. तर शक्यतो तुम्ही हे कटरच यूज करा, ते तुम्हाला व्यवस्थित. त्यानंतर महत्त्वाचा जो आहे हा कॉटन थ्रेड आहे. या थ्रेडचा उपयोग आपण जेव्हा आपण चेन स्टिच वगैरे शिकल्यानंतर मेन आपल्या वर्कला सुरुवात करतो शुगर बीड्सच्या, तेव्हा हा आपण कॉटन थ्रेड यूज करतो. हा याच कलरचा कॉटन थ्रेड यूज करायचा, जेणेकरून कापडावरती तो दिसून येत नाही. कुठल्याही कलरचा आपण वर्क केला तरी हाच कॉटन थ्रेड यूज करायचा.
बीड्स, कुठलेही बीड्स आपण जे वर्क करतो त्यासाठी हा सगळ्यात कॉमन कॉटन थ्रेड आपण यूज करतो. ही जी आहे ग्लास पेन्सिल आहे, ही काल मी तुम्हाला सांगितलं तसंच हे तुम्हाला कुठेही सहज शॉपमध्ये अवेलेबल होते. मार्किंग करण्यासाठी आपण या पेन्सिलचा यूज करतो, याला ग्लास पेन्सिल म्हणतात, व्हाईट पेन्सिलचा यूज करतो. त्यानंतर ही जी पक्कड आहे याचा आपण काय उपयोग करणार हे तुम्हाला मी पुढं सांगणारच आहे. ते तुम्हाला आपण ज्यावेळेस रिंग फिक्सिंग करू त्यावेळेस तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देईन ह्या पकडीची. तर बघायला तुम्ही सगळं आपण सामान काल बघितलेलं आहे साहित्य. हा जो आहे हा थ्रेड आहे, हा थ्रेड आपण लोड थ्रेड म्हणतात ह्याला. पिकॉकमध्ये किंवा बाकीचे जे डिझाईन त्याला भरीवपणा येण्यासाठी, फुगीरपणा येण्यासाठी आपण हा थ्रेड यूज करतो. तर अशा प्रकारे आपण हे सगळं साहित्य काल एकदा बघितलं होतं, पण आज काही ताई जर नवीन हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा माहिती दिली. ह्या 3 निडल्स आहेत, ह्या मेटलच्या निडल्स असतात. शक्यतो सुरुवातीला तुम्हाला या निडल्सची काही गरज नाही, जसं मी तुम्हाला काल सांगितलं प्रत्येक तुम्हाला टुलिपच्या निडल्सच वापरायच्या असतात. आणि ह्या ज्या निडल्स आहेत बघू शकता, ह्या निडल्स कशा आहेत. ह्या निडल्स सिल्क थ्रेडसाठी आणि बाकीच्या ज्या निडल्स आहेत त्या आपल्याला शुगर बीडसाठी तुम्ही ह्या निडल्स वापरू शकता. ही जी निडल आहे तुम्ही शुगर बीडसाठी ही निडल वापरू शकता, तसेच जरदोशीसाठी. आणि हे जे पाठीमागं तुम्हाला पकडतानाच जे तुम्ही मेटलच्या निडल वापरता तेव्हा हात सटकतो, तेव्हा असं तुम्ही पाठीमागं त्याला तुमचं स्वतः स्वतः थ्रेड वगैरे त्याला गुंडाळून वर्क करू शकता, त्यामुळे तुम्हाला ते इझी जातात. तर बघू शकता हे सगळ्या प्रकारचं आपलं हे मटेरियल आहे इथं. तुम्हाला अजून जर का ह्याच्यामध्ये हे सगळं बेसिक मटेरियल आहे, अजून तुम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर ॲडव्हान्स करायचं म्हटलं की तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं मटेरियल तुम्हाला जे हवं आहे ते माहिती मिळेल त्याची. पण सध्या सुरुवातीला आपल्याला बेसिक काही गोष्टी लागणार आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला सांगितलं. तर आपण आता इथं हा जो स्टँड आहे त्या स्टँडला ही रिंग कशी अटॅच करायची हे आपण बघणार आहोत. तर ह्या स्टँडचे तुम्ही हे पाय बघू शकता, हे 4 पाय आहेत त्याला, आणि हे जे पायला त्याला स्क्रू आहे, तर ते स्क्रू काढून आपण हे स्टँड आहे त्या स्टँडला आपण हे कसं जॉईन करायचं ह्याचा आपण व्हिडिओ बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे आधी जे स्क्रू त्याला लावलेले आहेत, हां इथं खाली तुम्ही बघू शकता, हे आपण ज्यावेळेस स्टँड उभं करतो त्यावेळेस ते हलू नये किंवा त्याला बॅलन्स यावा म्हणून हे अशा प्रकारचं त्याला खालूनसुद्धा स्क्रू लावलेले आहेत, तर त्याला खालून राऊंड शेप दिलेला आहे. असंच तुम्ही ते कुठल्याही बाजूने लावू शकता. तर इथं आता आपण आधी ते स्टँडचे 4 पाय आणि रिंग आणि हे स्टँड पूर्ण आपल्याला आपण घेतलेलं आहे. तर ही तुम्ही रिंग बघू शकता. आता ही जी रिंग आहे त्याच्यामध्ये 2 भाग आहेत, एक बाहेरचा भाग आणि एक आतला भाग. तर जो बाहेरचा भाग आहे त्याला तुम्ही बघू शकता इथं असा फिरवायला त्याला स्क्रू आहे, म्हणजे फिक्सिंग करण्यासाठी तुम्हाला आपल्याला जेवढं पाहिजे तेवढ्या हिशोबाने आपण ते करू शकतो. आणि दुसरी रिंग ही जी ही आहे ती बाहेरची रिंग आहे, त्या बाहेरची बाजू आहे त्या रिंगची त्या, आणि ही दुसरी जी आहे ही जी आहे ती त्याची आतील बाजू आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की दोन वेगवेगळ्या रिंगा कशा, तर रिंगा एकच आहेत. त्याच्या आतल्या बाजूला मी फक्त कॉटन गुंडाळलेला आहे. तर ते का गुंडाळला आहे ते पण मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये सांगेल की त्याचा काय फायदा होतो. तर हे प्रकारे आपण ह्या दोन्ही रिंगाच्या एकमेकांमध्ये घालून घ्यायच्या, व्यवस्थित आधी फिक्सिंग करायच्या बघायचं आणि त्यानंतर जो स्क्रू आहे तो स्क्रू टाईट करून घ्यायचा त्याच्यामध्ये. तर व्यवस्थित ते हे करायचं, कारण आणि हाताळताना पण ह्या वुडनच्या रिंग असतात त्या जास्त मजबूत नसतात, त्यामुळे शक्यतो त्यांना व्यवस्थितच लहान मुलांपासून थोड्याशा लांबच ठेवायच्या जेणेकरून त्या तुटणार नाहीत. तर आता आपण इथं बघणार आहोत हे जे स्टँड घेतलेलं आहे हे स्टँड आपण आता जॉईन करणार आहोत. तर त्याचे स्टँडचे जे चार पाय आहेत त्याच्यावरती असे हे जे स्क्रू आहे ते स्क्रू आपण पहिले काढून घ्यायचे आहेत. चारही पायांचे जे स्क्रू आहेत ते आपण इथं काढून घेणार आहोत. एकदा स्क्रू काढून घेतले तर जोडताना पण तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. स्क्रू टाईट आहेत का हे बघायचं. त्यानंतरनं तुमच्याकडे जर पकड न, जसं मगाशी मी तुम्हाला ती पकड दाखवा, आता हा जो आहे हा याचा खालचा पाय आहे, हा पण निघू शकतो. तुम्ही दोन्ही बाजूने तुम्हाला हवे त्या बाजूनं कुठूनही त्याला जॉईन करू शकता. त्याला पण तुम्ही एकदम हाताने टाईट करून परत तुमच्याकडे जर पकड असेल तर त्या पकडीने तुम्ही त्याला फिक्स करू शकता. एकदम टाईट करायचं जेणेकरून ते हललं नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही जेव्हा वर्क करत असता तेव्हा ते एकदम व्यवस्थित टाईट पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुमचं स्टँड जर नाही हललं तर मग तुमचं कापडही नाही हलणार आणि तुमचं फिनिशिंग व्यवस्थित येईल. स्टँड तुमचा प्रॉपर नाही बसला तर तुमचं कापडही व्यवस्थित नाही बसणार आणि फिनिशिंगही छान नाही येणार. तर अशा प्रकारे आपण ह्या चारही पायांचा वरचा जो स्क्रू आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपण हे जे स्टँड आहे त्याला हे पाय आपण जॉईन करणार आहोत. तर हा ज्याचा राऊंड वरचा भाग आहे, तर इथं बघू शकता ह्याच्या आतून पण एक स्क्रू आहे. तो जो स्क्रू आहे तो काही स्टँडला आतून असतो, काही स्टँडला बाहेरून असतो. ज्या स्टँडला तो स्क्रू आतून असतो तेव्हा आपण जी रिंग आहे ती बाहेरच्या बाजूने बसवतो आणि हा जर का स्क्रू बाहेरून असेल तर आपण ती जी रिंग आहे ती आतल्या बाजूने बसवतो. आता इथं 4 पॉईंट आहेत, 4 पाय लावायला. आता इथं जो पहिला होल आहे 1 2 हे जे आहेत हे 3 आणि 4 अशा प्रकारचे ह्याला 4 होल आहेत. आता ह्या जे 4 होल आहेत त्याला आपण व्यवस्थित हे जे पाय आहेत ते त्याला स्क्रू लावणार आहे. तर त्यासाठी अगोदर आपल्याला काय करायला लागणार, हे जे स्क्रू आहेत ते स्टँडच्या वरच्या बाजूनं म्हणजे जे बाहेरच्या बाजू ते चार पॉईंट दिलेले आहेत तिथून आपण आता हे करून, आता हा जो पॉईंट आहे हा स्क्रू आहे, हा स्क्रू अजिबात आत्ता सध्या तरी हलवायचा नाही, तो तसाच ठेवायचा. जेव्हा आपल्याला रिंग जॉईन करायची आहे तेव्हा आपण ते बघणार आहोत. आता काय करायचं, स्टँडचा जो पहिला पॉईंट आहे तिथं स्क्रू लावायला घ्यायचा. पहिला स्क्रू त्याच्यामध्ये घालून घ्यायचा.
हां, त्या या या स्क्रूला तुम्ही बिलकुलही आत्ता सध्या हात लावायचा नाही, जोपर्यंत आपण आपला स्टँड व्यवस्थित फिक्स करून घेत नाही तोपर्यंत. आणि ते फिक्स आहेत ऑलरेडी, जसं जसं ज्यावेळेस आपण रिंग लावून घेऊ तेव्हा मग तुम्हाला जसं हवं आहे तसं त्याला तुम्ही टाईट करून घेऊ शकता. तर आता हा जो पॉईंट आहे पहिला, रिंग बघू शकता, पॉईंट बाहेरच्या बाजूला आहे, त्यामुळं मी स्क्रू वरून धरलेला आहे. नीट बघायचं कसं आहे ते. मग जर का तुम्ही खालून हे केलं आणि वरून जर पाईप घातली त्याचा, तर ते तुम्हाला त्रास होणार, परत ते काढघाल करायला लागणार. त्यामुळं कसं व्यवस्थित जॉईन केलेलं ते बघायचं. त्याचे जे पॉईंट्स आहेत ते रिंगच्या बाहेर आहेत, आतमध्ये नाही आहेत, त्यामुळं आपल्याला स्क्रूवरून घालायचे आणि पाय खालून त्याच्यात टाईट करायचे, असे गोल फिरून घ्यायचे. आणि पकडीनं ही जी आहे पकड, ही पकडीनं आपण टाईट करून घ्यायचं. जर का तुमच्याकडे ही जर पकड नसेल तर आपल्या घरातली जी सांडशी असते त्या सांडशीने पण तुम्ही घरातल्या घरात आपण हा हे करून टाईट करून घेऊ शकतो. आणि बघायचं एकदम टाईट झालं आहे का. एकदा जर का हे टाईट झालं तर तुमचा पूर्ण वर्क होईपर्यंत स्टँड हलणार नाही आणि तुमचं वर्क हलणार नाही. महत्त्वाचं तुमचं हां, ही जी सांडशी आहे याचा वापर करून आपण तुम्ही हे टाईट जे वरचे जे स्क्रू आहेत हे टाईट करू शकता. जर का तुमच्याकडं जर नसेलच अवेलेबल पकड तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपण चारही ह्याचे जे स्टँडचे पाय आहेत ते व्यवस्थित लावून घेणार आहोत. खालून त्याला दाब देऊन फिरवून घ्यायचं, वरून स्क्रू दाबून धरायचं आणि त्याला खालून असं फिरवत राहायचं. एकदम हातानं, तुम्ही नॉर्मल जरी हातानं केलं तरी ते टाईट होऊन जातं, पण पूर्ण टाईट होत नाही अशा वेळेस तुम्ही ते त्याला खालून पकडीनं वरून पकडीनं त्याला टाईट करू शकता. तर हे आपण एक एक करून असे ह्याचे चारही पाय या स्टँडला जोडून घेणार आहोत. एकदा जोडले परत तुम्हाला त्याची काढायची काही गरज नाही. तुम्ही कापड चेंज करताना किंवा रिंग काढलं बाहेरून ज्यावेळेस आपण रिंग टाकतो त्यावेळेस तुम्हाला हे जोपर्यंत तुम्ही वर्क करताय, तुम्हाला जर का ठेवायला जागा असेल घरात तर तुम्हाला हे पाय आहेत कंटिन्यू तसेच तुम्ही ठेवू शकता. त्याचे काढायची काही सारखं काढघाल काढघाल करण्याची पण काही गरज नाही, तुम्ही ते तसेच ठेवू शकता. एकदम व्यवस्थित फिट करा. ते मग सारखं काढघाल काढघाल करून त्याचं ज्या आतून आऱ्या असतात त्या खराब होतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही एकदा स्टँड जॉईन केलं ना की तसंच तुम्ही एका बाजूला साईडला ठेवून द्या. कापड वगैरे चेंज करताना आपण त्याला ब्लाऊज पीस वगैरे बसवताना फक्त वरची रिंग काढायला लागते त्या स्टँडचं, बाकीचं तुम्हाला काहीही चेंज करायला लागणार नाही. त्यामुळे एकदाच फिक्स आहे ते त्याचं फिक्सिंग आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं. आणि असं जोरात आपण एकदा टाईट करून घेतलं की नॉर्मल आपल्याकडं पकडीने एकदा त्याला थोडंसं हे करून घेतलं की ते हलणार नाही. बघा किती व्यवस्थित टाईट बसलेलं ते, अजिबात स्टँड तुमचा हलणार नाही. एक हे झालं, हे फिक्स झालं.
आता ह्याच्यामध्ये आपण आपली जी रिंग आहे ती रिंग कशी फिक्स करायची एकदम सोपी पद्धत. एकदा तुमचा स्टँड फिक्सिंग झालं ना त्याच्यामध्ये रिंग घालायला काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही ज्यावेळेस रिंग घालता त्यावेळेस त्या स्टँडची जी आतून जो तुम्हाला मगाशी एक स्क्रू होल दाखवला, स्क्रू दाखवला, ज्यावेळेस तुम्हाला रिंग टाईट करायची असते त्यावेळेस ह्या स्टँडचे जो स्क्रू आहे तो ढिल्ला करायचा. तुम्हाला दाखवेनच मी ते कसं करायचं ते. अशा प्रकारे हा स्टँड व्यवस्थित सेट करून घ्यायचा. त्यानंतर ना आपण जी रिंग मगाशी जॉईन करून घेतली होती ती रिंग आता याच्या स्टँडच्या बाहेरच्या बाजूने आपण ठेवून देणार आहोत. ही एकदम सोपी पद्धत आहे, इथं तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही इथं व्यवस्थित फिक्सिंग करू शकता एकदम छान. म्हणजे इथं तुम्हाला काहीच हे करा, आता हा जो स्क्रू आहे तुम्ही जर तो का ढिल्ला केला तर ती तुमची रिंग आहे त्याचा फिक्स टाईट होऊन जाते रिंग. तर अशा प्रकारे आपण आज इथं रिंग स्टँडला कशी फिक्स करायची हे बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.